नमस्कार मित्रांनो, Raigad टुडे मराठीमध्ये मी राजशेखर परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. काल चार जून आणि या तारखेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण चार जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल येणार होते आणि देशामध्ये पुन्हा एकदा कोणाचं सरकार स्थापन होईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. तसं पाहायला गेलं तर एन डी एने दोनशे नव्वद जागांवरती विजय मिळालेला आहे, तर इंडिया गठबंधनने तीनशे पस्तीस जागांवरती विजय प्राप्त केलेला आहे. एन डी एचं सरकार बनेल का का एन डी एमधनं नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू जे आहेत ते इंडिया गठबंधन सोबतच जातील? आता या घटनेकडे सर्वजण जे आहेत ते टक लावून पाहत आहेत. पण सध्या आपण मावळ लोकसभा निवडणूक क्षेत्रावरती बोलणार आहोत. मावळ लोकसभा निवडणूक क्षेत्रामध्ये काट्याची टक्कर होणार असं सुरुवातीपासून म्हटलं जात होतं. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजोग वाघेरे हे समोरासमोर उभे होते आणि त्यापैकी श्रीरंग अप्पा बारणे यांचा अधिकृतरित्या विजय झालेला आहे. श्रीरंग अप्पा बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मतं मिळालेली आहेत, तर संजोग वाघेरे पाटील यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा मतं मिळालेली आहेत. एकूण शहाण्णव हजार सहाशे पंधराचा लीड घेऊन श्रीरंग अप्पा बारणे हे निवडून आलेले आहेत. पण तत्पूर्वीच्या आधीच्या दोन निवडणुका जर आपण पाहिल्या अप्पा बारणे, तर ह्यापेक्षा कित्येक पटीने जास्त जो विजय तो अप्पा बारणे यांचा झालेला होता. लाखाच्या पुढे जर अप्पा बारणे यांनी दीड लाखाचा आणि पावणे दोन लाखाचा लीड घेऊन मागच्या दोन निवडणुकांमध्ये श्रीरंग अप्पा बारणे निवडून आले होते. परंतु यावेळेचा अप्पा बारणे यांचा विजय मात्र फक्त शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी झालेला आहे आणि खरंच त्या हिशोबाने कुठेतरी काट्याची टक्कर निश्चितपणाने होती. परंतु एकंदरीत जर कर्जत खालापूर मतदारसंघामधून आपण जर पाहायला गेलं तर बूथ वाईज कोणाला किती मतं पडली ती जी आकडेवारी येते त्या आकडेवारीच्या अनुषंगाने श्रीरंग अप्पा बारणे यांना बावीस हजार मतं जी आहेत ते इथं मायनसमध्ये चाललेले आहेत. म्हणजेच बावीस हजार मतांचा लीड जो आहे तो संजोग वाघेरे पाटील यांनी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं घेतलेला आहे. आता हा लीड फक्त बावीस हजारावरती थांबत नाही, तर वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार होत्या सौ माधवी जोशी, माधवी जोशी यांना सत्तावीस हजार सातशे अडुसष्ट मतं पडलेली आहेत आणि ही मतं जी आहेत ते कुठेतरी निश्चितपणानं मशालीची वोटिंग होती जी माधवी जोशी यांच्या खात्यामध्ये गेलेली आहे. ती धनुष्यबाणाची वोटिंग मुळीच नव्हती. पण कर्जत खालापूर मतदारसंघातनं आपण त्या सत्तावीस हजार सातशे अडुसष्ट पैकी असं गृहीत धरू की सहा हजार मतं जी आहेत ती माधवी जोशींनी मशालीची खाल्ली, म्हणजे त्या बावीस हजारामध्ये आपल्याला ते सहा हजार अधिक जोडावे लागतील. त्याचबरोबर एकूण मावळ मतदारसंघामधनं नोटाला जी वोटिंग पडलेली ती सतरा हजार नोटाला वोटिंग पडलेली आहे, म्हणजे त्यातले दोन हजार आपल्याला पकडावे लागतील. असं एकूण बावीस हजार, सहा हजार अधिक दोन हजार असं जर बघितलं तर तीस हजार जे आहेत ते आप्पा बारणे इथनं मायनसमध्ये गेलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार जे आहेत ते महेंद्र शेठ थोरवे हे शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत आणि तसं पाहायला गेलं तर शिवसेनेचे आमदार इथले असताना कर्जत खालापूर मतदारसंघामधनं तरी सुद्धा देखील आप्पा बारणे हे तीस हजार मायनसने इथनं चाललेले आहेत. म्हणजे संजोग वाघेरे पाटील यांनी तीस हजाराचा लीड कर्जत खालापूर मतदारसंघातनं घेतलेला आहे आणि ही कुठेतरी येत्या विधानसभा निवडणुकीला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना धोक्याची घंटी नक्कीच आहे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये तीस हजाराचा जो मतदानाचा आकडा आहे खूप मोठे मायने ठेवतो. त्यामुळे आता कुठेतरी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी ह्या तीस हजाराच्या आकड्यावरती कुठेतरी आत्मचिंतन करायला पाहिजे की हे तीस हजार आप्पा बारणे इथनं मायनसमध्ये का चालले, याचा अर्थ आमदार कुठेतरी कमी पडलेले निश्चितपणाने इथे आपल्याला सांगता येत आहे. रायगड टुडेच्या आजच्या रिपोर्टमध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.